नमस्कार, आवाज दूधगंगा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बिद्री साखर कारखाना कामगार पतसंस्थेच्या निवडणुकीत विरोधी श्री महालक्ष्मी विकास आघाडीचा विजय, सत्तारूढ आघाडीचा पराभव झाला. बिद्री साखर कारखाना कार्यक्षेत्र असलेल्या येथील मौनीनगर साखर कामगार पतसंस्थेच्या रविवारी झालेल्या निवडणुकीत विरोधी महालक्ष्मी विकास आघाडीने मोठ्या फरकाने सर्व जागा जिंकून विजय संपादन केला. सत्ताधारी आघाडीचा पराभव करत सत्तांतर घडविले. 436 पैकी 434 सभासदांनी मतदानाचा हक्क बजावला. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सुनील जांबोटकर यांनी काम पाहिले. विरोधी महालक्ष्मी आघाडीच्या महिला गटातील दोन जागा यापूर्वी बिनविरोध झाल्या होत्या. लक्ष्मी सुरेश तामोत व वंदना सुधीर बेलेकर अशी त्यांची नावे आहेत. आज 11 जागांसाठी मतदान झाले. यानंतर सायंकाळी मतमोजणी पार पडली. विरोधी आघाडीने मतमोजणीत 11 व दोन महिला बिनविरोध अशा 13 जागेंवर निर्विवाद वर्चस्व प्राप्त केले. विजयानंतर समर्थकांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतषबाजी केली. च्या कडाडात कारखाना परिसरात मिरवणूक काढण्यात आली. विजयी आघाडीचे नेतृत्व RY Patil, Shivaji Kesarkar, Sanjay Morbale, VD Varkat, Rajendra Patil यांनी केले. विजयाबद्दल बोलताना कामगार नेते RY Patil म्हणाले,
माध्यमातून शाहू कामगार संघटना आणि सर्व विचाराचे लोक आम्ही एकत्र येऊन ही निवडणूक लढवली आणि या निवडणुकीमध्ये समाजाने फार मोठा, प्रचंड मोठा पाठिंबा आणि ताकद आमच्या पाठीशी उभी केली. त्याबद्दल पहिल्यांदा मी या पॅनेलच्या वतीनं सर्व समाजांचा आणि त्याचबरोबर आमचे हितचिंतक, आमचे दिनकर सारखे, त्या दिनकर सारखे आमचे हितचिंतक सुद्धा या सगळ्या प्रक्रियेमध्ये फार मोठं काम, कष्ट या ठिकाणी केलं.
महालक्ष्मी आघाडीचे विजयी उमेदवार व त्यांना मिळालेली मते अशी: किशोर बापूराव पाटील 330 मते, संजय राजाराम जरग 303 मते, शरद आनंदराव पाटील 295 मते, सदाशिव मारुती पाटील 294 मते, आनंदराव ज्ञानदेव देसाई 287 मते, विजय शंकर गुजर 327 मते, तानाजी पांडुरंग शिंदे 258 मते, विजय आनंदा वारके 277 मते, प्रसाद बाजीराव गोधडे 307 मते, तानाजी बाबुराव कांबळे 304 मते, मधुकर शंकर लोहार 316 मते. विरोधी आघाडीने विजय प्राप्त केल्यामुळे सभासदात चैतन्य प्राप्त झाले आहे.